मला परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे आता नेमकी पावसाची काय परिस्थिती राहणार आहे तर म्हणून हा खास करून सर्व शेतकऱ्याला अंदाज देणार आहे तर मी आहे माझ्या शेतामध्ये सात जूनच्या प्लॉटमध्ये की माझा सात जूनचा प्लॉट आहे आणि ह्या सात जूनच्या प्लॉटमधून सर्व शेतकऱ्याला अंदाज देणार आहे आणि सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे आज रात्री म्हणजे विदर्भाकडे पाऊस पडणार आहे उद्याच्या सात आठ नऊ दहा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेतात त्याच्यानंतर राज्यात मध्ये आता दहा तारखेपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात देतात राज्यात एकंदरीत परिस्थिती बघित तिथं राज्यामध्ये दहा तारखेपर्यंत आता भाग बदलत पाऊस पडणार आहे पण जास्त पाऊस पूर्व विदर्भात पडणार आहे आणि त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात पडणार आहे त्यानंतर मराठवाडा आणि मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र दररोज भाग बदलत माझे दहा तारखेपर्यंत पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा आणि ज्या ज्या ठिकाणी खूप पाऊस आहे त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी म्हणजे अकरा तारखेपासून म्हणजे अकरा ऑगस्ट ते सोळा ऑगस्टच्या दरम्यान राज्यामध्ये सूर्यदर्शन चांगलं होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर हे सूर्यदर्शन खास करून जास्त मराठवाड्याकडे असणार आहे म्हणजे सूर्यदर्शन कोणत्या जिल्ह्यात होईल एक लातूर जिल्ह्यात होणार आहे त्याच्यानंतर उस्मानाबाद जिल्ह्यात होणार आहे सोलापूरकडे होणार आहे नगरकडे होणार आहे बीडकड होणार आहे परभणीकडे होणार आहे संभाजीनगर होणार आहे जालना जिल्हा होणार आहे त्याच्यानंतर हिंगोली होणारे नांदेड जिल्ह्यातील होणार आहे म्हणून राज्यात या भागात जरा जास्त सुर्योदन म्हणजे मराठवाड्यात समजा जास्त सुर्दन सण होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो आणि परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आता पाच सहा दिवसामध्ये तुम्ही काय करा शेतीची कामे करून घ्या त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो अठराच्या नंतर परत पुन्हा राज्यामध्ये एकोणीस पासून एकोणीस ऑगस्ट पासून एकोणीस वीस ते चोवीस ऑगस्ट दरम्यान परत एक पावसाची शक्यता आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात त्याचा अंदाज नंद दिला आहे पण तरी एक माहीत असं म्हणून सांगतो अठराच्या नंतर परत एकदा पाऊस वातावरण तयार होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर सांगायचं झालं तर की आपण मागच्या अंदाजात सांगितलं की उजनी धरण म्हणजे भरणार शंभर टक्के कालचन झालंय त्याच्यानंतर मागच्या एक अंदाजात सांगितलं की जायकवाडी धरण म्हणजे मराठवाड्याची तहान भागवणारं जे जायकोडी धरण आहे ते देखील ऑगस्ट मध्ये ह्या ऑगस्टमध्ये पन्नास टक्केपर्यंत येईल असा अंदाज सांगितलेला आहे त्या ह्या ऑगस्टमध्ये पन्नास टक्केपर्यंत जाणार आहे आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये शंभर टक्के पूर्ण क्षमतेने भरून जाईल म्हणून हे देखील लक्षात येतं त्याच्यानंतर राज्यात राहिलं तर काही काही भागामध्ये आणखीन म्हणजे काही काही भागामध्ये आणखीन तळेमध्ये फुलंबरी ह्या भागामध्ये आणखी थोडा पाऊस कमी आहे तर त्या शेतकऱ्यांनी चिंता करू नये सप्टेंबर ऑक्टोबर आणि त्याच्यानंतर ह्या मागच्या ऑगस्टच्या आठवड्यात तुमच्याकडे खूप पाऊस पडणार आहे आणि तुमचे देखील छोटे छोटे तळे भरून जाणार आहेत म्हणून ही खास करून तुमच्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर पूर्वी विदर्भामध्ये देखील आता तीन दिवसात म्हणजे सात आठ नऊच्या दरम्यान पूर्व विदर्भात चांगला पाऊस होणार आहे म्हणजे आज रात्रीला पूर्व विदर्भात चांगला पाऊस राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर पश्चिमी विदर्भामध्ये बुलढाणा अमरावती अकोला अशोलपूर त्याच्यानंतर वाशिम या भागात देखील आज रात्रीच्या म्हणजे ह्या तीन दिवसामध्ये चांगला तिकडे पाऊस पडणार आहे विदर्भात म्हणून ह्या अंदाज लक्षात अकरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान फक्त मराठवाड्यामध्ये जरा चांगलं कडकून पडणार आहे पण राज्यात संपूर्ण असं एकदम संपूर्ण राज्यभर अकरा ते पंधरा मध्ये कडकून राहणार नाही ना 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 कारण की तुम्हाला एक सांगतो अकरा ते पंधराच्या दरम्यान तुम्हाला एक सांगतो की पूर्व आपण सांग जिल्ह्यावाई घेऊ नागपूर वर्धा भंडारा अमरावती अकोला अकोट आकोट बुलढाणा तसेच जळगाव जामोद तशाच्यानंतर त्यानंतर जळगाव त्याच्यानंतर धुळे नंदुरबार आणि इगतपुरी आणि दिंडोरीचा वरचा भाग हे पट्ट्यामध्ये एक पाऊस असं चालू राहणार म्हणजे तिकडला भागात ती पट्ट्यामध्ये अकरा ते पंधरा देखील तिकडल्या भागामध्ये पाऊस राहणार आहे त्या शेतकऱ्यांनी काय करायचं जशी वेळ भेटेल तसं तुम्ही काय करायचं जस ज्या दिवशी तुम्हाला एक दोन दिवस सूर्यदर्शन भेटत तितक्यामध्ये तुम्ही तुमचं शेतीचे कामे करून घ्या पण मराठवाड्यातल्या खास करून लातूर अहमदपूर इकडल्या भागामध्ये काय झालं जवळपास दीड ते दोन महिने झाले सारखा पाऊस आलोय आहे तर त्यांच्यासाठी खास करून ही आनंदाची बातमी आहे कारण की अकरा ते पंधरा दरम्यान चांगलं सूर्यदर्शन त्यांना घडणार आहे आणि त्यांच्या पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतं तर त्यानंतर श्रीगोंदा या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छित तिकडे इतका पाऊस झाला इतका पाऊस झाला सगळे शेतातून पाणी व्हायलय आणि त्या भागात देखील समजा चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्षात येतं आणि कोकणपट्टीचा मात्र पाऊस मात्र सारखा ते चालूच राहणार आहे आणि त्याच्या बाजूला पश्चिम महाराष्ट्रात सरीव सरी ह्या देखील चालूच राहतील म्हणजे असा एकदम काही बंद होणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात सांगायचं झालं तर मराठवाड्यामध्ये जरा चांगलं सूर्यदर्शन घडणार आहे अकरा ते पंधराच्या दरम्यान म्हणून हे अंदाज लक्षात येतो पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करायचं ह्या पाच सहा दिवसामध्ये अकरा ते पंधरा सोळा पर्यंत तुम्ही तुमचे शेतीचे कामं करून घ्या खत घालायचं कापसाला तर खत घालून घ्या कापसाला बुरशीनाशक कीटकनाशक आणि चांगली एक पांढऱ्या माशीची फवारणी करून घ्या सोयाबीनला देखील काय करा एक बुरशीनाशक आणि काय होतं की सोयाबीन आल्याच्या नंतर हे दाटल्याच्या नंतर सोयाबीन व पांढरी येतील पांढरी माशी आल्याच्या नंतर त्या पांढऱ्या माशीचं अन्न असतं हे हरित द्रव्य मग ही रस याचा उडून घेते आणि नेमका सोयाबीनला शेंगा लागण्याचा टाइम आणि पानातला रस पांढऱ्या मशीन ओढून घेतल्यानंतर काय होतं की ते येलो मोजा घेत म्हणून एक चांगलं पांढरी माशी कवर व्हाना एक औषध मारा एक कीटकनाशक मारा आणि एक बुरशीनाशक मारा असं केल्यानं तुमच्या सोयाबीनला चांगला होत राहील आणि हे आहे माझा प्लॉट तेरा जूनचा प्लॉट आहे जवळपास सतरा एकरचा प्लॉट आहे म्हणून हे एक तुम्हाला या ठिकाणी तेरा जूनच्या प्लॉट मधून हे शेतकऱ्यांसाठी खास करून अन्न देणार आहे देत आहे आणि परत एक सांगतो यापुढे देखील माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देत राहील आणि भविष्यामध्ये त्यांचं या निसर्गाच्या लहरीपासून नुकसान होऊ देणार नाही आणि परत एक सांगतो शेतकऱ्यानं सप्टेंबर ज्यावेळेस तुमच्या सोयाबीन काढायचे त्यावेळेस देखील अंदाज दिला जाईन तुमचं सोयाबीनचं नुकसान होऊ देणार नाही हे देखील सांगतो अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद